बाबा गा, अगा कुत्र्यासारखा मारला तरी तुझा मन नाही भरला का गा?
भोकात गेला तुझा, फेकतो आता मी विहिरीत.
अगा बाबा, मी तुझाच पोरगा हो ना.
माझ्या बल्ल्याशिंग नाही, दुसरा पोरगा करीन.
का झाला जी काका, याला विहिरीत काऊन फेकून राहिल्या?
ह्या चमडी चोरानं पेपरामध्ये नापास होऊन माझा नाक डुबवलं.
बहीण माई, थांबा, विहिरीत पाणी आहे का तर पाहतो. आहे आहे, फेका साल्याला. अबे भोसडीच्या डेंग्या, मला वाचवाचा तर माराचा प्लॅन बनवत आहेस का बे?
एक, दोन.
अगा भावा गा, उद्यापासून पुस्तक पकडतो का भावा, माले सोडलं का? काकाजी, हा सोडा म्हणत आहे, सोडा याला विहिरीमंदी. आई व, मला वाचवायला ये न व, माझ्या बापानं राक्षसाचा रूप धरलं न व. का झाला जी काकाजी? अगे सविते, माझ्या बापाला सांग न गे, आपला लगन हुवाच्या पहिलेच तुला विधवा बनवतो म्हणते हा. अगा भावा गा. काकाजी, तुम्ही सवितीची टेन्शन नको घ्या, हिची काळजी मी घेईन, तुम्ही फेका याले.
एक, दोन, तीन.
मम्मी व.